निपाणी वासियांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा! आमच्या नेत्या माननीय नामदार सौ शशिकला जोल्ले (वहिनी), आमचे नेते माननीय खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले (आण्णा), नूतन नगराध्यक्ष माननीय श्री जयवंत गंगाराम भाटले, नूतन उपनगराध्यक्षा माननीय सौ नीता विनोद बागडे, श्री प्रणव मानवी, निपाणी भाजप शहर अध्यक्ष. जाहीर आभार! आमच्या नेत्या व राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री माननीय नामदार सौ शशिकला जोल्ले (वहिनी) व आमचे नेते चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री अण्णासाहेब जोल्ले (आण्णा) यांच्यामुळे निपाणी नगरपालिकेच्या शासन नियुक्त नगरसेवकपदी आमची नियुक्ती झाली. 2018च्या या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीनंतर नुकत्याच अस्तित्वात आलेल्या नगरपालिका सभागृहात शासन नियुक्त नगरसेवक म्हणून प्रवेश करण्याचा मान आम्हाला मिळाला आहे. त्यामुळे अण्णा व वहिनी यांच्यासह भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे जाहीर आभार! अण्णा वहिनींसह नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांच्या विश्वासाला पात्र राहून प्रामाणिकपणे काम करण्याची आम्ही ग्वाही देतो. शासन नियुक्त नगरसेवक श्री दत्तात्रय सखाराम चोत्रे, श्री दीपक मलगोंडा पाटील, श्री दादाराजे सिद्धोजीराव देसाई निपाणीकर, श्री उदय मनोहर नाईक, सौ सोनाली अमर उपाध्ये, निपाणी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.